काल जी दुर्घटना हो घडली त्याच्याबद्दल आम्हाला अत्यंत दुःख होत आहे त्याला अत्यंत वाईट कधी न घडणारी घटना का घडलेली आहे आणि त्या आमच्या बऱ्याच लोकांनी आंदोलनही केली जाऊन भेटले सुद्धा परंतु आम्ही पक्षाच्या वतीने आमचे उपशहराध्यक्ष आणि आमचे उपाध्यक्ष आणि मी स्वतः आज रेल्वेचे जनरल मॅनेजर सन्मानिय मीना साहेब आणि त्याचे सगळेच सिनियर अधिकारी पाच सात अधिकारी होते यांच्याबरोबर बैठक घेतली जवळजवळ पाऊन तासाची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये आम्ही ज्या काही मागण्या केलेल्या आहेत ते मी तुम्हाला पत्रक देणारच आहे पण त्यात महत्वाच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यात सगळ्यात महत्वाची मागणी आहे की मुंबईमध्ये जवळजवळ आता सवा कोटीपेक्षा जास्त लोक राहतात पंचावन्न साठ लाख लोकांपेक्षा लोक प्रवास करतात रेल्वेने आणि त्यामुळे एवढी लोक प्रवास करत असून जेवढ्या सोयी सुविधा पाहिजे तेवढ्या काही मिळत नाही आणि वारंवार सातत्याने अपघात घडतायत अर्थात आमच्या यशवंत किल्लेदारांनी कोर्टाचा दाखला देऊन सांगितलं दर की दरवर्षी साधारण सात हजार लोक मृत्युमुखी पडतात सात साडेसात हजार लोक अपघात होतात वेगवेगळ्या घटना तशा घडतच असतात आणि त्यामुळे आणि कोर्टाने पण त्याच्यामुळे ताशेरे मांडलेले आहेत आणि म्हणून ह्यासाठी स्पेसिफिक एक मुंबईला स्वतंत्र महामंडळासारखं बोर्ड असावं जेणेकरून त्या बोर्डाच्या मा, मार्फत मुंबईचे बरेचसे प्रश्न सुटू शकतात कारण मुंबईकडून चाळीस बेचाळीस टक्के रेव्हेन्यू आज सेंट्रल गव्हर्नमेंटला राहतो हा रेल्वेकडूनही प्रचंड प्रमाणात जातात पैसे आपल्याकडे गेल्या वर्षी त्यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे तेवी साधारण तेवीस हजार सातशे अठ्याहत्तर कोटी रुपये रेल्वेला आपण मागच्या वेळेचे दिले होते आणि त्यामुळे रेल्वेला सुविधा मिळणं फार गरजेचं आहे आणि म्हणून महत्वाच्या ज्या काही मागण्या त्याच्यातली एक बोर्ड व्हावं ही मागणी आहे आता त्यांनी घोषणा केली स्वयंचलित दरवाजे आम्ही लावणार आहोत पण स्वयंचलित दरवाजे लावल्यानंतर त्याचा किती फायदा होणार आहे लोकांना सपोकेशन होईल नावेभरून जातील त्या बाबतीमध्ये आपण काय करणार आहोत आता काल जी दुर्घटना घडलेली आहे त्याच्यासाठी एखादी इन्क्वायरी कमिटी आपण बसवली का तर त्यांनी पाच लोकांची एक इन्क्वायरी कमिटी आता चौकशी बसून त्याचा ते अहवाल घेणार आहेत केवळ अहवाल घेणार हे जरी असलं तर त्याच्यानंतर त्याच्यावर काय कारवाई करणार ते पण महत्वाचं आहे शिवाय जी लोक मृत्युमुखी पडली त्यांना आर्थिकदृष्ट्या केंद्र सरकार राज्य सरकार जी काही मदत करायची ती करेलच पण ती आयुष्यभरासाठी पुरणार नाही कारण जाणार जाणारी बरीच लोक तरुण होती नोकरीला जाणारी होती तेव्हा त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे तेव्हा आणि मागणी आम्ही म्हणून केलेली आहे कि त्यांच्या कुटुंबाला कुटुंबा एखाद्या सदस्याला आपल्या रेल्वेमध्ये आपण सामावून घ्यावे शिवाय मुंबई म्हणजे सीएसटी पासून तुम्ही दिवा कर्जत कसारा इकडून बोर तुमचे पडवेल उरण हा बेड त्या बाजूने कर्जत कसारा ह्या मध्ये जाणाऱ्या ज्या गाड्या तिकडे थोड्याश्या मार्गिका वाढवायला पाहिजे चार पाच सहा जेणेकरून जास्तीत जास्त फ्रिक्वेन्सी होईल आता तीन मिनटाला त्यांच्या ट्रेन येतात आणि जातात तरी देखील क्राऊड प्रचंड प्रमाणात असल्यामुळे लोकांना आवडत नाही लटकायला किंवा गाडीच्या टपावर बसायला पण नाहीलाच आहे म्हणजे ट्रेन कमी भरतायत जर रेल्वे बोर्डाला एवढे पैसे महाराष्ट्राकडून जात असतील किंवा मुंबईकडून जात असतील तर रेल्वे बोर्डाने सुद्धा ती काळजी घेण्याची आवश्यकता आणि म्हणून मार्गिका जास्त प्रमाणात वाढवायला पाहिजे सिग्नल यंत्रणा लेटेस्ट टेक्नॉलॉजीमुळे सदोष उत्तम प्रकारची केली पाहिजे रुळ जे आहेत त्या रुळांमध्ये पण प्रचंड आता टेक्नॉलॉजी आलेली त्याचा वापर केला पाहिजे त्यासोबतच जर आपण एकंदरीत पाहिलं तर इथून जाणाऱ्या गाड्या त्या दिव्याला गेल्या तर दिव्याला तिथे गाडी संपली पाहिजे आणि पुढे जाणारी लोक दुसऱ्या लोकली तसे पुढे गेले पाहिजे असं ज्या ज्या ठिकाणी कुठेतरी हॉल्ट करून लोक उतरतील त्याच्यामुळे थोडस गर्दी कमी होत जाईल ही काळजी घेण्याची आवश्यकता आहे ज्येष्ठ नागरिक अपंग महिला यांच्यासाठी आपण सुविधा दिल्या तशाचा नाही दिल्या तशाचा भाग नाही तरी सुद्धा त्यांच्या तिकीट दरामध्ये कन्सेशन त्यांना मिळालं पाहिजे शिवाय इतर ठिकाणी जसे मोठे मोठे स्टेशन आहेत सीएसटी आहे दादर आहे कुर्ला आहे ठाणं आहे असे जंक्शन जेवढे आहे त्या सगळ्या जंक्शनला कारण हे सगळ्या घटना घडतात कशामुळे त्यात क्राऊड जास्त असतो गर्दी जास्त असते त्या गर्दीला नियंत्रणात आणण्यासाठी जर इतर ठिकाणी जशा प्रकारे परदेशात इकडे तिकडे मार्शल असतात तसे जर मार्शल पण ठेवले तर त्याच्यावरती नियंत्रण येऊ शकतो अशा वेगवेगळ्या बऱ्याचशा मागण्या आम्ही त्याच्याकडे केलेल्या आहेत मला असं वाटतं त्या बाबतीमध्ये त्यांनी मीनाजीनी बरेचसे सकारात्मक गोष्टी या ठिकाणी त्यांनी आता आम्हाला सांगितलेले आहेत आणि शिवाय मागच्या वेळेला तुम्हाला माहिती आहे आम्ही आंदोलन केली होती म्हणजे रेल्वे स्टेशनच्या आजूबाजूला रेल्वेपासून काही दुरा दुरीवरती दूर, जे फेरीवाले बसतात या फेरीवाल्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांनी कठोरपणे त्यांनी निर्णय घेण्याची आवश्यकता आहे ले ले। ती मागणी आम्ही त्यांच्याकडे केलेली आहे मला असं वाटते या बाबतीमध्ये गंभीरपणे ते घेतील आणि मीनाजींना मी सांगितलं आहे की तुम्ही रेल्वे मिनिस्ट्रीबरोबर बोला आणि त्यांना सांगा आणि आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या मागण्यांच्याविषयी आपण गंभीरपणे दखल घ्या अशा प्रकारच्या आमच्या मागण्या आम्ही केल्या मुख्यमंत्री या बाबतीमध्ये गंभीरपणे ते घेतील आणि मीनाजींना मी सांगितलंय की तुम्ही रेल्वे मिनिस्ट्री बरोबर बोला आणि त्यांना सांगा आणि आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या मागण्यांच्या विषयी आपण गंभीरपणे दखल घ्या अशा प्रकारच्या आमच्या मागण्या मुख्यमंत्री म्हणाले एकवीस फेब्रुवारीला एक्सच्या माध्यमातून रेल्वे संघटनेतून सेम तक्रार केली होती की उमरा या ठिकाणी अपघात होऊ शकतो जो रेल्वे जे आहे त्या अपघात होऊ शकतो अशा प्रकारचा अशी देखील माहिती दिली होती डीआरएम कार्यालयाला आणि एक्स माध्यमातून माध्य देखील माहिती देण्यात आली होती पण कुठली कारवाई करण्यात आली नाही म्हणून हा दे अपघात घडला का मला असं वाटतं की या बाबतीमध्ये जर निष्काळजीपणा झालेला असेल नवे झालेलाच आहे जर प्रवासी संघटनांनी अशा प्रकारची माहिती दिलेली होती आणि तरी देखील जर रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी दखल घेतलेली नसेल तर आता त्यांच्या इन्क्वायरी मधला हा एक पार्ट आहे त्या अधिकाऱ्यांवरती ताबडतोब कारवाई करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं कारण शेवटी कसं आहे की तू सरकार असू द्यात पोलीस असू द्यात किंवा प्रशासन असू द्या प्रशासनाचा धाक हा सगळ्यांना असला पाहिजे या मताचा मी आहे त्याप्रमाणे तो धाक त्यांना वाटला पाहिजे आणि अधिकाऱ्यांनी जी दखल नाही घेतली त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे एसी कराव्यात आणि त्याची चर्चा बिलकुल बिलकुल त्या बाबतीमध्ये आम्ही मागणी आता केली तर के तुम्ही किती असं त्यांनी आम्हाला महाराष्ट्राला दोन कोटी दोन लाख पंचावन्न हजार आम्ही बजेट दिलंय मुंबईसाठी एक लाख कोटीचं बजेट दिलंय हे सगळं जरी असलं तरी सुद्धा लोकांची जी, जी रेल्वेची दरवाढ आहे ती कमी झाली का वाढतेच आहे तर ती दरवाढ जी झालेली आहे ती दरवाढ कमी करायला पाहिजे स्पेशि त्यात स्पेसिफिक ज्येष्ठ नागरिक महिला अपंग विद्यार्थी यांचे तिकीट दर तर कमी झालेच पाहिजे तर कॉमन माणसाला सुद्धा पाषेतवादी सवलती दिल्या पाहिजेत शिंबवना आता सगळ्यात ट्रेन जर एशी केल्या तर चांगलंच आहे पण काही आता स्पेशल तरी आहेत त्या डब्याना सुद्धा सुविधा तशा प्रकारचे पैसे कमी करून दिले पाहिजे आहे असा की लोकल मुंबई लोकलवरती प्रचंड ताण आहे गर्दीचे लोंढे रोजच्या रोज मुंबईमध्ये आढळतात आहे जेवढा इन्फ्रास्ट्रक्चर केलं जातं ते कमी पडत रेल्वे प्रशासनाची चूक असेल चोपासून वाढती लोंढे वाढती गर्दी वाढती प्रवासी संख्येची किती यंत्रणा उभारली तरी याच्यावरती राज्य सरकार सहित केंद्र सरकारने नियंत्रण आणण्याची आवश्यकता आहे परमिट जो आहे परमिट विसा आपण देतो तशा प्रकारचा कायदा असून सुद्धा त्याची अंमलबजावणी केली जात नाही हे दुर्दैवाने आहे परंतु घटनेच कलम एकोणीस एकोणीस बोलतोय की आपल्याला कुठे जाण्याचा अधिकार आहे अमुख हा जरी भाग असला आमचं त्याच्याविषयी काय म्हणणं नाही तरी सुद्धा त्या राज्यामध्ये जाऊन जर अशा प्रकारच्या सोयी सुविधांवरती ताण पडत असेल तर त्या त्या राज्यातल्या लोकांसहित केंद्र सरकारने याच्यामध्ये दखल घेतली पाहिजे राज्य सरकारने सुद्धा त्याच्यामध्ये दखल घेतली पाहिजे किंबहुना केंद्र सरकार सोबत राज्य सरकारने सुद्धा या ट्रेनवरती पडणारा ताण पाहता बसवरती पडणारा ताण पाहता मेट्रोवरती पडणारा आपण एवढा मेट्रो उभ्या करतोय अमुक करतोय भुयारी मार्ग करतोय सगळं तरी पण ताण कमी होत नाहीये मग ऑफिसच्या वेळा बदलता येतील का कारण तुमच्या ऑफिसची वेळ एक असल्यामुळे एकदम लोड येतो लोकांना घाई असते जाण्याची म्हणून लटकत जातात टपावर बसून जातात तर तो ऑफिसच्या वेळेत सुद्धा बदलण्याची मग ते प्रायव्हेट कंपनीचा असोत राज्य सरकारचा असोत केंद्र सरकारचा असोत हा निर्णय केंद्र सरकारने राज्य सरकारने मिळून घेतला पाहिजे ती सुद्धा आमची एक मागणी आहे रेल्वे स्थानकांच्या बाहेर फेरीवाल्यांचा प्रश्न आहे तर रेल्वे स्थानकाच्या अंतर्गत वेगवेगळे मला असं वाटतं तो इशारा त्यांनी गंभीरपणे घ्यावा का ते आंदोलन झालं ते एका ठराविक स्टेशनसाठी होणार नाही ते झालं तर आजच्या मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये होईल त्याची गंभीरपणे दखल जनरल मॅनेजर रेल्वे बोर्डानी आणि रेल्वे मिनिस्टरनी घेण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं रेल्वे म्हणजे प्रवाशांच्या प्रवाशांच्या बॅगा म्हणजे प्रवासी नोकरीला येतात गावाला जायला येत नाही एवढ्या मोठ्या बॅगा असतात नॉर्मल नॉर्मल बॅग असतात प्रत्येकाच्या जेवणाचा डबा असतो काही वाचन करणारी पुस्तकं असतात काहीतरी टाइमपास म्हणून भजन कीर्तन करणारी मंडळ असतात अशा सगळ्या गोष्टी त्याच्यात एवढा काय मोठ्या नसतो पण रेल्वे बोर्ड काही बोले त्याच्या का अजून त्यांना काही माहिती मिळालेली नाही आम्ही हा प्रश्न विचारला त्यांना तर ते म्हणाले आम्हाला आता इन्क्वायरी पाच अधिकाऱ्यांची इन्क्वायरी कमिटी त्यांनी बसवलेली आहे त्याच्यात त्यांचा रिपोर्ट येणार आहे नंतर त्याच्यावरती ते भाष्य नाही मिळाला आम्ही कल्पना दिली की तुमची दर तीन मिनिटं आणि रेल्वे येते असं त्यांचं म्हणणं आहे तर आम्ही त्यांना म्हणालो की तीन मिनिटाची ती जरा वेळ कमी करा थोडीशी लवकर जेवढी फ्रिक्वेन्सी वाढवाल आणि मार्गिका जास्तीत जास्त कराल आणि कुठे कुठे टर्मिनट गाड्या जर करता आल्या आणि पुढे जर त्याला लोकल वाढवल्या आणि इकडूनही लोकल वाढवल्या तर मला वाटतं बरस त्याच्यावर येऊ शकतं अशा प्रकारची भूमिका आम्ही मांडलेली आहे हो म्हणून आता ही पहिली फार प्रेमाची भेट होती हा ते वेगळे विषय असतात तसे आता हा विषय अत्यंत म्हणजे त्याला काय बोलतात अंतकरणाला लागलेला विषय आहे कारण जो ज्यांच्या कुटुंबातला गेला तो आमच्याच कुटुंबातला आहे आणि त्यामुळे अंतकरणाला लागलेला विषय असल्यामुळे आम्ही ताबडतोब दखल घेऊन आज त्याला कल्पना आहे धन्यवाद अन अकेडमी सेंटर से नीट का सिलेक्शन नहीं तो फीस वापस मतलब नहीं समझे 2024 में अन अकेडमी से नीट के 26,000 से ज्यादा सिलेक्शन हुए इसलिए हम जानते हैं कि आपकी और हमारी कड़ी मेहनत और डिसिप्लिन से नीट में सिलेक्शन होगा तो अगर नीट 2026 में आपके 500 से कम नंबर आए तो आपकी 50% परसेंट कोर्स फीस रिफंड हो जाएगी ओनली विद अन अकेडमी नीट श्योर सक्सेस प्रोग्राम बहुत ही लिमिटेड सीट्स हैं, तो अभी जाइए और एनरोल कीजिए